मी बाळासाहेब आबा मदने, अखिलभारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका अध्यक्ष. आज 19 जुलै रोजी तालुका संघटनेची सामायिक मिटिंग आज 15 येथे पार पडली. यामध्ये सर्व बैलगाडी मालक, चालक, ड्रायव्हर, झेंडापंच, यूट्यूबर, समालोचक, नंबर टेकर यांची मिटिंग पार पडली. आज सर्वजण या मिटिंगसाठी सर्व तालुक्यातून उपस्थित राहिले. या मिटिंगमध्ये सर्व विषयावर सविस्तर अशी चर्चा झाली. सांगायला आनंद होतो की आज तालुक्यात सुट्टी मेकरची संघटना सक्रिय करण्यात आली. तसेच ड्रायव्हरांची संघटना तालुक्यात सक्रिय करण्यात आली आणि त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ते निर्णय इथून पुढे बारामती तालुक्यातील प्रत्येक मैदानासाठी लागू असतील. ते निर्णय मी तुम्हाला सांगतो. अखिलभारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका सामायिक मिटिंग आयोजन आज 19 तारखेला 15 येथे करण्यात आले. मुद्दा क्रमांक 1, झेंडापंच, नंबर टेकर, लाईव्ह समालोचक, यूट्यूबर, सुट्टी मेकर. तालुक्यातील लोकांना म्हणजे आमच्या तालुक्यात असं ठरलेलं आहे की जे आमच्या तालुक्यातील यूट्यूबर असतील किंवा म्हणजे सर्व समालोचक, तुम्ही बाहेरचा कोणताही सांगितला तर त्याच्याखाली तालुक्यातला एक समालोचक, एक नंबर टेकर आमच्या तालुक्यातलाच राहील आणि झेंडा पंच एक आमच्या तालुक्यातला राहील. हे म्हणजे अख्ख्या तालुक्याने प्रत्येक मैदानात म्हणजे ही करण्यात आले, बंधनकारकच प्रत्येक अड्ड्यात राहील. 2 नंबर, तालुक्याच्या भागात मैदान असेल त्या भागातील कमिटी सदस्य कमीत कमी 2 निकाली पंच हे आयोजक म्हणजे संघटनेतील 2 ते 3 पंच हे कंपल्सरी राहतील. 3 नंबर, तालुक्यातील ड्रायव्हरसाठी विमा, हेल्मेट कंपल्सरी. आणि तिसरा नियम म्हणजे काय की 18 वर्षाच्या जी ड्रायव्हर आहेत, लहान ड्रायव्हर, त्यांना त्यांच्यावर बंदी की त्यांनी 18 वर्षाच्या आतल्या पोरांनी गाडी हाणायचीच नाही किंवा त्यांना गाडीत बसून दिले जाणार नाही. तसेच जे तालुक्यात इथून पुढे अड्डे होतील त्याच्यात की जी तालुक्यातील बैलगा म्हणजे ड्रायव्हर असतील किंवा बाहेरचे ड्रायव्हर, की प्रत्येक अड्ड्यात त्यांनी म्हणजे जी उभा राहतात गाडीमध्ये निकालात आल्यावर, तर जर तालुक्यातला ड्रायव्हर असेल किंवा आमच्या तालुक्यातला ड्रायव्हर असेल, जर तो उभा राहिला तर त्याच्यावर 3 महिन्याची बंदी घालण्यात येईल तालुक्यातर्फे ड्रायव्हरवर. आणि तसेच बाहेरचा ड्रायव्हर जर उभा राहिला तर ती गाडी निकालात जरी पात्र झाली तर ती गाडी गटाला किंवा सेमीला बाद दिली जाईल. तर तालुक्यातील ड्रायव्हरसाठी विमा, हेल्मेट कंपल्सरी राहील. गाडी हाणताना उभे राहायचे नाही. विमा काढायची लास्ट तारीख 10 तारीख, 10/8. जर विमा नसेल तर ड्रायव्हरनी जर विमा काढला नाही 10 तारखेच्या पुढं आणि तो जर आम्हाला गाडी हाणताना तालुक्यामध्ये किंवा कुठं दिसला तर त्याच्यावर 3 महिन्याची त्या ड्रायव्हरवर बंदी घालण्यात येणार आहे. आणि हेल्मेट पण सक्तीचंच केले 10 तारखेनंतर. तसेच आपल्या तालुक्यातील बैलगाडी सर्व मालकांनी लवकरात लवकर बैलगाड्या मालकांनी सभासद नोंदणी लवकरात लवकर करून घ्यायची. सर्व बैलगाडी मालकांना तो कंपल्सरी केलेला आहे. तसेच मैदान अखिल भारतीय बैलगाड्या संघटना तालुका व तालुका संघटना याच्या नियमानुसार होईल. सुट्टी मेकर संघटना सक्रिय करण्यात आली आहे. तर सुट्टी मेकर आमच्या तालुक्यातील संघटना सक्रिय केली तर त्याचे अध्यक्षपद तुषार साबळे सोमेश्वर, उपाध्यक्ष उदयदाजी कदम पंधरे सोनकसवाडी, तर सचिव सुजित भोसले मोरगाव आणि गणेश खोमने कोराळे. तसेच ड्रायव्हर संघटना ही आज ही करण्यात आलेली आहे. तर अध्यक्ष संतोष ड्रायव्हर मोरगाव, उपाध्यक्ष छोट्या ड्रायव्हर माळेगाव, सचिव छोट्या ड्रायव्हर कोराळे बुद्रुक व शुभम ड्रायव्हर डोरलेवाडी. ही अशी आजची म्हणजे नियमावली केलेली आहे.
आणि कधीपासून नियम लागू होतील?
ही आता 10 तारखेपासून पुढं जेवढी म्हणजे 10च्या पुढं हे सर्व नियम कंपल्सरी लागू होतील. दुसरं काय अजून? काय?
आबा, हे सगळे निर्णय नियम कधीपासून लागू होतील?
आता ह्याच्यातले नियम जर म्हणले तर उद्या 20 तारीख मोरगावचा अड्डा आहे, तर ड्रायव्हरनी उभा राहणे, उद्या जर उभा राहिला तर हे नियम उद्यापासूनच लागू होणार आहेत. आणि राहिला विषय ते हेल्मेट आणि पॉलिसी, तर ती पॉलिसी तर 10 तारखेपर्यंत उद्यापासूनच सगळ्यांनी हेल्मेट घेणे, पॉलिसी काढणे हे 10 तारखेपर्यंत सर्व तयार म्हणजे करायचे पॉलिसी काढणे.
आणि हेच नियम बिनजोडला पण लागू असतील. बारामती तालुक्याची बिनजोड होईल त्याला पण हेच नियम.
बिनजोडला सर्वांनाच नियम लागू होतील.
बारामती तालुक्याची आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये बरेच विषय झाले. त्याच्यात सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, नंबर ट्रेकर असेल, यूट्यूबर असतील आणि समालोचक असतील, या सगळ्यांचे निर्णय झाले. तर ते आमच्या कमिटीच्या वतीने जे काही निर्णय झाले ते आमच्या पूर्ण कमिटी तालुक्यासाठी लागू राहतील आणि आम्ही सगळीच एकमताने सगळेजण ह्या निर्णयाचं काटेकोर पालन करू.
ते निर्णय मान्य करताय का सगळे?
समजा निर्णय आम्हाला मान्य आहे.
ते नियम तुम्ही सगळे पाळणार का?
पाळणार हो.
अजून काय सांगाल, काय आव्हान करताल तुमच्या सगळ्या ड्रायव्हरांना?
सर्व ड्रायव्हरांचा आम्ही विमा काढण्याचा समजा प्रयत्न करणार 10 तारखेपर्यंत.
प्रयत्न नाही, प्रत्यक्षात 10 तारखेपर्यंत सगळ्यांच होतील.
हो, समजा क्लिअरच करून घेणार 10 तारखेपर्यंत.
आणि इतर जे ड्रायव्हर येणार आहेत, तुमचे इतर बाहेरच्या तालुक्यातील मित्र येणार आहेत, त्यांना सुद्धा काय आव्हान करतात?
त्यांना बी सहकार्य करा बाबा, विमा काढून घ्या.
अजून काय सांगाल, आज जे निर्णय झाले ते तुम्हाला मान्य आहेत का सर?
समजा ड्रायव्हरांचा सपोर्ट होता आणि अध्यक्ष बी.
आणि हेल्मेटच्या संदर्भात काय सांगाल?
हेल्मेट बी समजा आणणार आहेत आम्ही 10 तारखेपासून.
बरं, चालतंय, धन्यवाद.
आम्ही मिटिंग असते आमची तालुक्याची, त्यामध्ये ड्रायव्हर संघटना आणि सुट्टी मेकर संघटना स्थापन करण्यात आली. त्यामध्ये बारामती तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, वरिष्ठ बैलगाडा मालक सगळे उपस्थित होते. त्यामुळे अध्यक्ष हा तुषार सावळे केलेला आहे आणि उपाध्यक्ष उदयदाजी कदम हे दोघंजण आहेत. संघटना असणे हे काळाची गरज आहे सध्याला, कारण की काय आत्ता जो विषय झाला पाठीमागे गुडाभाऊचा, त्यामागे त्या तालुक्याची कमिटी त्याच्या मागे उभा होती. जर तिथं संघटना असती तर तो विषय तिथपर गेला बी नसता. त्यामुळं आज बारामती तालुक्याने चांगला निर्णय घेतला आणि संघटना स्थापन केली सुट्टी मेकर.
तर काय तुमच्यासाठी काय नियमावली करण्यात आली सुट्टी मेकरसाठी?
सुट्टी मेकरने जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचं. पट्टीच्या पुढं तर काय पाय घेता येत ना, हा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे. पण जेवढं बी होईल तेवढं झेंडा पंचांना सहकार्य केलं पाहिजे. आणि तालुक्यातच नाही, प्रत्येक तालुक्यात जरी सुट्टी मेकर आमच्या बारामती तालुक्यातला गेला तर तो एकदाच गाडी वळवून घेणार, डबल घेणार नाही. हे मी आत्ता बारामती तालुक्याच्या वतीने सांगतो तुम्हाला.
बरं. आणि इतर जे तुमचे सहकारी मित्र येतील, इतर भागातले सुट्टी मेकर या ठिकाणी येतील, तर त्यांना काय सांगतात?
त्यांना बी हेच आवाहन करेन की जेवढं होईल तेवढं तुम्ही झेंडा पंचांना सहकार्य करा, कारण की झेंडा टाकणे हे आयडिया गाडीचं काम नाही तसं. आणि त्यांनी 10 गाड्यांवर लक्ष ठेवणं आणि पायावर लक्ष ठेवणं एवढं काटोकरपणे शक्य नाही. त्यामुळं सुट्टी मेकरनी बैलगाडीत येऊन सहकार्य 100% केलंच पाहिजे.
तालुक्यातील गाडा मालकांच्या बैल सोडायचं त्याच्याबद्दल काय?
तालुक्यातील नाही, सर्वच बैलगाडा मालक जो असेल त्याला 100% सहकार्य राहणार. सुट्टी मेकर मग कुठला असू द्या, बारामती तालुक्याचा असू द्या, नाही तर अजून कुठला असू द्या, तो सहकार्य हा गाडा मालकाला प्रत्येक करणार. आणि जिथं कुणा सुट्टी मेकर नसेल त्यांनी 100% मला आवाज देऊन सांगावं की ह्या गाडीला सुट्टी मेकर नाही, तिथं सुट्टी मेकर द्यायचं काम सुजित भोसलेचं लागेल.
आमच्या अध्यक्षांनी समजांना फोन करून बोलावले आणि आमची सामाय मिटिंग पंधारे इथं आता पार पडते. आणि जे निर्णय त्यांनी कमिटीने समजे सुसावले की आज समद्याला मान्य आहे आणि समदे बैलगाडा मालक हे समदे स्वतः बोलावले की उपस्थित राहिले आणि हेल्मेटची सक्ती केलेली आमच्या बारामती तालुक्यात पहिली संघटनेने आमच्या सुसावले आणि ती ड्रायव्हरांनी समद्यांनी मान्य केले आणि त्यांची कमिटी बी आम्ही निवडली, अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सुटेमेकरची बी कमिटी निवडली आणि त्यांनी मान्य केले की आजपासून आम्ही कुठल्याही मालकाला बैल सोडणारा ही नसन तर आम्ही सुट्टी मेकर कुठं बी हजर असणारच आणि कुठल्या मालकाला अडचण येऊन देणार नाही. एवढं समद्याच्या वतीने त्यांनी बी सुचवले. आज आमची मिटिंग खेळीमेळीत पार पडली आणि पहिलं निवेदन आमच्या बारामती तालुक्याने जसं आम्ही बैलाचं ह्याचं ते सर्टिफिकेट, ते सर्टिफिकेट 100 रुपये पहिलं आम्ही बारामतीने आमच्या संघटनेने कॅन्सल केलं.
डोपिंगचं.
तसंच आज बैलगाडा सुट्टीमेकरचं बी आणि ड्रायव्हरांचं बी पहिलं आमच्याकडं जाहीर आम्ही केलेलं आहे.
आणि अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या पहिल्यांदा
आम्ही बैलांची टेस्ट पहिली आमच्या कमिटीने बारामती तालुक्यात पहिलं निर्णय घेतला आणि ते सक्सेस केला. आणि अजूनही पुन्हा आमची कमिटी कवा आमच्या मनात येईन तवा सक्सेस आणि बी करून दाखवू. आणि आता समजा आमचे खेळीमेळी ह्यांचे जे निर्णय झालेले आहेत, ही एकमुखाने झालेले आहेत आणि आणि हितनं मोहर आमची संघटना कायम कार्यरत राहील. आणि आलेल्या समध्या मालकांचं, ड्रायव्हरांचं, सुटीमेकरचं, आलेल्या मी कार्याध्यक्ष म्हणून समध्यांचं आभार मानतो आणि मीटिंग संपली असं जाहीर करतो.